नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे मालवणी पद्धतीचं सुका जवळ्याची रेसिपी. त्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर, कोकम, तीन छोटे मीडियम आकाराचे टोमॅटो कापलेले आहेत, कढीपत्ता, सुका जवळा साफ करून स्वच्छ धुतलेला आहे, हे बघा, लाल तिखट, मालवणी मसाला, हळद, तेल आणि मीठ. कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल घालावे दोन तीन चमचे. तेल गरम झालेलं आहे, त्यात कढीपत्ता घाला, बारीक चिरलेला कांदा घाला. गॅस थोडा फास्ट करत आहे. छानपैकी लालूच करा. कांदा लालूच झालेला आहे, त्यात टोमॅटो घाला आणि छानपैकी परतवा. गॅस फा फास्ट असू दे. गॅस स्लो करून सर्व सर्व मसाले, मीठ घाला आणि सगळं एकजीव करा. कोकम घाला आणि पाच मिनटं झाकण ठेवून चांगला मसाला, टोमॅटो, कांदा एकजीव होऊ दे. पाच मिनटं झाकण ठेवत आहे. पाच मिनिटांनी झाकण काढून सगळं एकजीव करा. हे बघा, टोमॅटोज पण नरम झालेला आहे. जवळा घाला आणि मिक्स करा. थोडंसं पाणी घालून छानपैकी मिक्स करून झाकण ठेवावे. झाकण काढत आहे. दहा मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. चेक करूया. छानपैकी जवळा शिजलेला आहे. जास्त वेळ लागत नाही. तयार झालं सुका जवळ्याची भाजी. वरून कोथिंबीर घाला आणि मिक्स करा.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास, सुक्या जवळ्याची भाजी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. ही पौष्टिक भाकरी आहे. लवकरच व्हिडिओ येईल. Thank you.